नमस्कार, अनघा क्रिएशन्स आणि ketki क्रिएशन्सच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत Mava modak. Okay, तर Mava modak बनवण्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे एक वाटी खवा, त्याच्यानंतर पिठी साखर अर्धी, जेवढा खवा असेल त्याच्या अर्धी आपल्याला पिठी साखर घ्यायची आहे. त्याच्यानंतर असा आपल्याला मोदकचा मोल्ड मिळतो तर तो घ्यायचा आहे. ओके, हा इथे साईज असते लिहिलेली, ते एक नंबरची साईज आहे ही. तसं तुम्हाला झिरो नंबरचं सुद्धा मिळतं, झिरो एक दोन तीन वगैरे, तर तुम्हाला ज्या साईजचा हवा आहे तो साईज असं पट्टी तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर मिल्क पावडर आणि आपल्याला लागेल वेलदोड्याची पावडर. त्याच्यानंतर जाड बुडाची आपल्याला एक कढई लागेल आणि हलवण्यासाठी आपल्याला उलथणी लागेल. ओके, तर आता आपल्याला पुढे गॅस आपल्याला गरम करून घ्यायचा आहे, कढई गरम करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये मंद गॅसवरती जो खवा आहे तो आपल्याला याच्यामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. भाजून घ्यायचा आहे म्हणजे आपल्याला लाल बुंद वगैरे असं काही करायचं नाहीये. ओके, व्यवस्थित आपल्याला एक पाच पाच दहा मिनिट नीट भाजून घ्यायचा आहे आणि सतत हलवायचा आहे, खाली वगैरे लागता कामा नये. जर तुम्हाला याच्यामध्ये कोको चॉकलेटचे Mava modak बनवायचे असतील तर तुम्ही कोको पावडर यूज करू शकता. कोको पावडर अगदी एक टीस्पून वगैरे असं तुम्हाला यूज करायचं आहे. ओके, आपल्याला हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. खवा जर का आपला फ्रेश नसेल तर थोडंसं अगदी याच्यामध्ये तूप टाकायचं आहे. खवा जर फ्रेश असेल तर तुम्हाला काहीच टाकायची गरज पडणार नाहीये. आणि हा बेस आहे खवा मोदकचा. ओके, तर याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या फ्लेवर्सचे पण मोदक बनवू शकता. तर फ्लेवर्स करण्यासाठी काय करायचं हे मी तुम्हाला थोड्या वेळात सांगते. ओके, तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचंय, व्हिडिओ जो आहे आपला तो तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत बघायचा आहे. ओके, ॲक्च्युली या मोदकला तुपाची वगैरे गरज पडत नाही, पण खूपच जुना वगैरे खवा असेल तर अगदी किंचित थोडंसं तूप टाकायचं. बाकी तुम्हाला नुसताच खवा तुम्हाला याच्यामध्ये जाड बुडाच्या भांड्यात भाजून घ्यायचा आहे. ओके, खवा भाजत आल्यानंतर आता आपण जे प्रमाण घेतलेलं आहे ते या वाटीने एक वाटी आपण खवा घेतला आहे. ओके, तर याच वाटीने आपल्याला काय करायचं आहे, अर्धा वाटी किंवा थोडी कमी पण घेऊ शकता तुम्ही, अर्धा वाटी तुम्हाला काय घ्यायची आहे, पिठी साखर घ्यायची. ओके, तर तुम्ही घरी दळलेली पिठी साखर पण घेऊ शकता किंवा मार्केटमध्ये रेडीमेड पिठी साखर मिळते ती पण तुम्ही घेऊ शकता. ओके, तर यापासून खूप खूप मोदक तयार होतात. हे दिसायला जरी छोटं दिसत असेल तरी याच्यापासून खूप सारे मोदक आपले रेडी होतात आणि हे मोदक जे आहेत ते दोन तीन दिवस खराब होत नाही. ओके ओके तर बघू शकताय तुम्ही हे आपलं भाजत आलेलं आहे. तर आता आपल्याला याच्यामध्ये अर्धी वाटी आपल्याला पिठी साखर घालायची आहे. ओके, बरोबर जेवढा आपला खवा आहे त्याच्या अर्धी तुम्हाला काय करायचंय, पिठी साखर घालायची आहे. तुम्हाला जर गोड कमी हवा असेल तर तुम्ही अजून थोडं कमी करू शकता. तर आपल्याला आता ही जी पिठी साखर आहे ती मी इथे अर्धी घेतलेली आहे, तर ती तुम्ही इथे आपल्याला इथे घालायची. आणि आता आपल्याला हे फक्त साखर जी आहे आपण टाकलेली ती मेल्ट होईपर्यंतच आपल्याला इथे भाजून घ्यायचं आहे. ओके, खाली लागता कामा नये याची नोंद घ्या सर्वांनी. पिठी साखर मेल्ट व्हायला जास्त वेळ लागत नाही. ओके, मोजून एक चार ते पाच मिनिटं लागतात. लो फ्लेमवरती तुम्हाला साखर याच्यामध्ये मेल्ट करून घ्यायची आहे. किलोमध्ये पण जरी असेल तरी जर तुम्ही एक किलो खवा घेतला तर त्याच्यामध्ये तुम्हाला अर्धा किलो पिठी साखर घालायची आहे.
तुम्ही याच्यामध्ये इसेन्स, इमल्शन्स यूज करून वेगवेगळे फ्लेवर्स पण देऊ शकता. कलर्सचे मोदक करायचे असतील तर तुम्ही फूड कलर ॲड करू शकता. ओके, तर बघू शकताय तुम्ही आपला हा जो आहे खवा तो भाजत आलेला आहे, तुम्हाला दिसत असेल. ओके, हे बघा, जास्त आपल्याला लाल बुंद वगैरे काही करायचं नाहीये. मोजून पाच ते दहा मिनिट आपल्याला खवा भाजून घ्यायचा आहे. आणि साखर मेल्ट झाली, कारण साखरेला पण पाणी सुटतं साखर टाकल्यानंतर. ओके, तर त्याच्यामुळे साखर टाकल्यावर एक चार ते पाच मिनिटं तुम्हाला भाजायचं आहे आणि नंतर तुम्हाला गॅस आहे तो तुम्हाला काय करायचं आहे, बंद करायचा आहे. गॅस बंद करून झाल्यावर तुम्हाला हे मिश्रण कशात तरी काढून घ्यायचंय, कारण जरी आपण गॅस बंद केला तरी आपली कुकिंग प्रोसेस चालू राहते. ओके, किंवा एक दुसरी स्टेप आहे, गॅस बंद केल्यानंतर तुम्ही हे एक दोन मिनिटं भाजत राहा किंवा असं साईड साईडला खवा असा लावून ठेवा. ओके, त्याच्याने पण एक अजून एक प्रोसिजर आहे. ओके, तर खवा आपला नुसताच खवा भाजायचा आणि खवा जेव्हा तुमचा गार होईल पूर्ण भाजल्यानंतर जो आपण बाहेर काढून ठेवतो तो जेव्हा गार होईल, ओके, आता आपण गॅस बंद करूया. तर आपला हा खवा भाजून झालेला आहे, बघू शकताय तुम्ही. आणि खवा जर खूप जास्त भाजला गेला तर तुमचे जे मोदक आहेत ते वळले जाणार नाहीत. ओके, त्यामुळे आपल्याला खूप जास्त खवा भाजायचा नाहीये. तर अशा प्रकारे आपला हा खवा भाजून झालेला आहे, साखर मेल्ट झालेली आहे. ओके, तर आता आपल्याला काय करायचंय, हा जो खवा आहे हा तुम्हाला ओव्हरनाईट, ओके, ओव्हरनाईट तुम्हाला असाच ठेवायचा आहे, फ्रीजमध्ये ठेवायचं नाही. जर तुम्ही हे मिश्रण फ्रीजमध्ये ठेवलं तर त्याचा दगड होईल, दगड. ओके, तर त्याच्यामुळे हे तुम्हाला ओव्हरनाईट असंच ठेवायचं आहे. ओव्हरनाईट ठेवू शकताय असंच, किंवा आता ह्याचं जे हे आहे हे थोडंसं कमी आहे, ह्याचा जेव्हा थोडंसं घट्ट व्हायला लागेल त्यावेळेस जरी तुम्ही केलं तरी सुद्धा चालेल. ओके, आणि फ्रीजमध्ये वगैरे ठेवायचं नाही, बाहेरच रूम टेम्परेचरवरती आपल्याला हे ठेवायचं आहे. ओके, तर अशा प्रकारे बघू शकताय तुम्ही कलर वगैरे पण चेंज झालाय. आणि हे आपल्याला असं थंड करायला आपल्याला इथे ठेवून द्यायचंय. ओके, हे तुम्ही असं इथे लावून ठेवू शकताय. हे बघा, हे मी कसं इथे लावलंय असं साईड साईडनी, तर हे तुम्ही असं साईड साईडनी लावलं की हे काय होतं, लवकर थंड होतं मिश्रण. ओके, हे असं तुम्ही साईडनी लावून ठेवू शकता. ओके, मगाची प्रोसेस जी आपण केली त्यानंतर हा खवा थंड झालेला आहे पूर्ण रूम टेम्परेचरवर आणि हा मी थोडासा असा मऊ करून घेतलेला आहे. ओके, म्हणजे गठळ्या मोडून घेतल्यात. तर त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये तुम्हाला जो हवा तो फ्लेवर तुम्ही ॲड करू शकता. मी आता इथे वेलदोड्याची पावडर टाकतेय, तुम्ही ह्याच्यात वेगवेगळे कलर इसेन्स टाकू शकता. ओके, आणि बाइंडिंगसाठी याच्यामध्ये जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडीशी मिल्क पावडर ॲड करू शकता, जास्त नाही, एक दोन चमचे मिल्क पावडर तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. जेव्हा आपण साखर घातली, साखर आणि मिल्क पावडर तुम्ही एका वेळेस टाकलं तरी सुद्धा चालेल. ओके, साखर आणि मिल्क पावडर तुम्ही एका वेळेसच टाकली तरी चालेल. ज्यावेळेस आपण साखर टाकली होती पिठी साखर, त्यावेळेसच तुम्ही त्यावेळेसच तुम्ही मिल्क पावडर आणि साखर मिक्स करून टाकायची आहे. ओके, माझ्याकडून राहिली होती तर मी नंतर मिल्क मिल्क पावडर ॲड केली आहे. तर तुम्हाला जेव्हा आपण साखर टाकतो पिठी साखर, त्यावेळेस तुम्हाला त्याच्यामध्ये मिल्क पावडर ॲड करायची. जास्त मिल्क पावडर ॲड नाही करायचे, दोनच चमचे ॲड करायचे. ओके, मिल्क पावडरमुळे मोदकाला बाइंडिंग पण येईल आणि थोडी क्वांटिटी पण वाढेल. ओके, तर याला काही तूप वगैरे कशाची गरज नाहीये. आपले हे एकदम असं छान झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही. तर आता आपल्याला हा जो साचा आहे याला पण काय आपल्याला तूप वगैरे काहीच लावायचं नाहीये. याच्यामध्ये आपल्याला हे जे मिश्रण आहे हे मिश्रण याच्यामध्ये आपल्याला भरायचं आहे, बघू शकताय तुम्ही. ओके, व्यवस्थित दाबून भरायचंय, व्यवस्थित भरून घ्यायचं, पुढेपर्यंत भरायचं. ओके, म्हणजे त्याला छान शेप येतो.
हे असं दाबून दाबून तुम्हाला काय करायचं आहे, भरून घ्यायचं आहे सगळ्या मोदकांसाठी. ओके, तुम्ही सिंगल सिंगल मोठे मोदक पण करू शकता आणि डबल डबल मोदक पण करू शकता. हे पूर्ण आपल्याला भरून घ्यायचं आहे. ओके, तर हे भरल्यानंतर मी तुम्हाला काढून दाखवते व्यवस्थित भर. आणि कधी रूम टेम्परेचरवर आल्याशिवाय आपल्याला मोदक करायचे नाहीयेत. ओके, तर बघा आपला हा मोदक रेडी झालाय, बघू शकताय तुम्ही. ह्याला तुम्ही चांदीचा वर्क वगैरे लावून किंवा केशर वगैरे लावून तुम्ही हे सर्व करू शकता. ओके, तुम्ही अजून एक तुम्हाला मोदक दाखवते आणि बाकीचे सगळे आपल्याला अशाच पद्धतीने करायचे आहे. हे असं याच्यामध्ये दाबून दाबून भरायचंय. साच्याला तूप वगैरे लावायची काही गरज नाहीये. ओके, जर तुम्ही मिल्क पावडर टाकली नाही तर तुम्हाला ओव्हरनाईट ठेवून दुसऱ्या दिवशी सकाळी करावं लागेल. हे मोदक एक दोन तीन दिवस राहतात. आणि जसं मी सांगितलं त्याप्रमाणे हे मिश्रण जे आपण केलेलं आहे ते फ्रीजमध्ये आपल्याला ठेवायचं नाही, बाहेरच ठेवायचं आहे. ओके, हे असं व्यवस्थित घ्यायचं आहे दाबून, बघू शकताय तुम्ही. ओके, आणि तुम्हाला जर वाटलं याच्यात थोड्याफार गठळ्या वगैरे आहेत, तसं तर काहीच नाहीये, पण वाटलं तर तुम्ही एक मिक्सर मारून घेऊ शकता याच्यामध्ये. ओके, तर बघू शकता हे बघा, हे असे आपले माव्याचे खव्याचे मोदक रेडी झाले. ओके, हे बघा, तर अशा प्रकारे मी सगळे मोदक करून घेते आणि मग तुम्हाला फायनली दाखवते. अशा प्रकारे मी सगळे मोदक करून घेतलेत, बघू शकताय तुम्ही किती छान दिसतायत, किती सुंदर झाले ते तुम्ही बघू शकताय. ओके, तर याच्यामध्ये आपण किती मोदक झाले हे बघूया एवढ्या प्रमाणामध्ये.
आणि इकडे एक आहे. टोटल अठरा मोदक याच्यामध्ये आपले झालेले आहेत या प्रमाणात. ओके, तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. ओके, तर आपण आज इझिली Mava modak कसे बनवायचे हे तुम्हाला मी याच्यामध्ये सांगितलेलं आहे, सर्व टिप्स सांगितलेले आहेत. ओके, याला तुम्ही चांदीचा वर्क, केशर वगैरे लावून तुम्ही डेकोरेशन करू शकता. Okay, thank you, thank you so much. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. Thank you, thank you, thank you so much.